नमस्कार. लोहा कंधारचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार shyamsundar shinde साहेबांनी तुम्हाला माहीतच आहे की आत्तापर्यंत काय काय कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये एकही गाव सुटलेलं नाही आहे. प्रत्येक गावाला काही ना काही लाभ झालेला आहे. प्रत्येक गावात म्हणजेच तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं तर लोहा शहरामध्ये सुद्धा, लोहा शहरात एक उपरुग्णालय, एक गोडाऊन, परत क्वार्टर्स, PWDचे क्वार्टर्स, कोर्टाची इमारत, दिव्यासाठी पैसे, मध्ये मध्ये वेगवेगळे जे रस्ते, जसं की बेनाळीला 50 लाखाचा रस्ता, दलित वस्तीमधून काही दलित वस्तीच्या ज्या भागात आहेत तिथं रस्ते आणि बरीच रस्ते सुधारणा. शिवाय लोहा kandhar, लोहा सावरगाव, लोहा चितळी असे अनेक रस्ते आमदार shyamsundar shinde साहेबांनी केलेले आहेत. हे मी फक्त लोहा शहराचं सांगते. त्याचबरोबर प्रत्येक सर्कलमध्ये तुम्ही जर बघितलं तर परवाच आम्ही उद्घाटनं केली. बारूळसारख्या ठिकाणी 40 कोटी रुपयाची उद्घाटनं झालेली आहेत. म्हणजे फक्त उद्घाटनच झाली नाहीत तर ती कामं झालेली आहेत आणि काही एक 10 एक कोटीची कामं मार्गी लागत आहेत, म्हणजे त्याचं काम सुरू आहे. म्हणजे एका सर्कलला, एक पूर्ण सर्कल नाही तर बारूळ शहरामध्ये 40 कोटीची कामं, त्याच्यामध्ये गोडाऊन आहे आणि विविध रस्ते आहेत. तसं प्रत्येक सर्कल वाईज उस्माननगर जर घेतलं तुम्ही तर तिथं 3 कोटीचा निधी आहे. कौठा सर्कलमध्ये वेगळा, म्हणजे कौठान बारूळ एकच सर्कल आहे, पण कौठ्यामध्ये सुद्धा विविध कामं अशी प्रत्येक गावात, म्हणजे समजा आता हळदा आहे, चिखली आहे, त्या त्या ठिकाणी सुद्धा 5-5 6-6 कोटीचे कामं पडलेली आहे. त्याचबरोबर आडगाव आहे, आडगावमध्ये 7 कोटी रुपयाचा निधी पडलेला आहे. म्हणजे ही मी एक थोडक्यात सांगते, पण प्रत्येक सर्कल वाईज, प्रत्येक गाव वाईज निधी पडलेला आहे. प्रत्येक मोठ्या मोठ्या गावांमध्ये 1 कोटी, कुठं 2 कोटी, कुठं 3 कोटी आणि एकही गाव असं सुटलेलं नाही की तिथं 5 ते 10 लाख रुपये तरी ॲटलिस्ट मिळाले. त्याच्यात तुम्हाला सांगायचंच झालं तर kandhar शहरामध्ये गेल्या 20 वर्षामध्ये 4 आमदार होऊन गेले, पण 20 वर्षामध्ये 2ही लाखाचा निधी कोणी टाकलेला नव्हता. त्या शहरामध्ये आमदार shyamsundar shinde साहेबांनी 200 कोटी रुपयाचा निधी टाकला. त्याच्यामध्ये मोठं 100 खाटांचं उपरुग्णालय, ज्या सगळ्यांनाच नांदेडला येऊन ट्रीटमेंट घेणं सहज शक्य नाही, कारण रोजगार बुडतो, नांदेड शहराला यायला वाहन लागतं, खर्च लागतो, तर तो खर्च टाळण्यासाठी सरकारी दवाखाना 100 खाटांचा kandhar शहरामध्ये सगळ्यांना ॲडमिट होण्याची सोय आणि सोनोग्राफी वगैरे सगळ्या सोयी तिथं असणारा दवाखाना होतो आहे. तिथं गोडाऊन झालेलं आहे, तिथं पण PWDचे ऑफिसेस झालेले, PWDचे क्वार्टर्स झालेले आहेत, SDM office झालेलं आहे.
आणि पूर्ण दोन्ही तालुक्यात, kandhar loha तालुक्यात 12 गोडाऊन्सचं काम shyamsundar shinde साहेबांनी शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे. आजकाल तुम्हाला माहिती आहे की विजेचा खूपच प्रॉब्लेम होतो, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्येच आहे, पण नांदेड जिल्ह्यात त्यातल्या त्यात जास्त असावा, तर तो ताण सहन होत नाही म्हणून आमदार shyamsundar shinde साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये 4 33 kVचे विजेचे उपकेंद्र आणलेले आहेत. त्याच्यामध्ये 2 विजेच्या उपकेंद्राचे काम कंप्लीट झालेले आहेत आणि 2 याचे चालू आहेत. मला असं वाटतं की चारही उपकेंद्र जर चालू झाले तर नक्कीच आपल्या मतदारसंघामध्ये लाईट जाणार नाही, असं दूरदृष्टी असणारा नेता. कारण कसं आहे की लाईट गेला, सांगितलं इंजिनियरला, लाईट आला, डिपो जळाला, डिपो आला, असं न करता तो कायमचा प्रश्न मिटावा म्हणून त्यांनी 4 उपकेंद्र आणलेले आहेत. जसं मी दवाखान्याचं सांगितलं तसं आणखी मला एक सांगावंसं वाटतं की पानशेवडीला एक उपरुग्णालय मंजूर होतं 76 साली, म्हणजे 50 वर्षापासून एकाही आमदाराने ते काम केलेलं नव्हतं, पण ते काम आपले आमदार shyamsundar shinde साहेबांनी 76 साली मंजूर झालेलं काम आत्ता त्यांनी कंप्लीट केलं 13 कोटी रुपये देऊन. ज्या ज्या ठिकाणी मोठे मोठे ओढे वाहतात, नदीसारखे नाले वाहतात, त्या ठिकाणी गावाचा संपर्क तुटत होता, अशा ठिकाणी आमदार shyamsundar shinde साहेबांनी 18 ठिकाणी पूल मंजूर करून आणून मोठे पूल कम बंधारा बांधलेले आहेत. नाहीतर आत्तापर्यंत असं होतं की 2 पाईप टाकले आणि त्याच्यावरती तात्पुरता मार्ग काढायचे आणि मुरुम टाकायचे आणि मग झाला पूल. मग मी नवीन आले तेव्हा मला सगळे फोन करायचे, ताई आमचा पूल वाहून गेला, ताई आमचा पूल वाहून गेला. मला असं वाटायचं पूल कसा वाहून जातो, म्हणजे काय नेमकं केलं आहे. तर मला नंतर कळलं की ते पाईपाचे पूल मोठा पाऊस आला की वाहून गेले. आणि तसे हे न करता परमनंट सोल्युशन म्हणजे परमनंट उपाय करण्यासाठी म्हणून मोठे पूल कम बंधारा 18 गावात केलेले आहेत. बाकी गावात राहिलेले आम्ही प्रपोजल दिलेले आहेत, ते आज ना उद्या होतीलच. तर अशा पद्धतीची कामं आपले आमदार shyamsundar shinde साहेबांनी केलेले आहेत. तर तुमचं मत म्हणजे विकासाला मत. तुम्हाला माहिती की आमदार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून पहिल्या दिवशीपासून मी पूर्ण वेळ मतदारसंघात वाहून घेतलेला आहे. सकाळी 6 वाजता माझा दिवस सुरू झाला तर रात्री 12 वाजेपर्यंत मी मतदारसंघात असते आणि हे सगळ्याच जनतेला माहिती आहे, कारण सगळ्याच लोकांच्या संपर्कात मी आहे. प्रत्येकाचे अडीअडचणी, कामं, जेही काय दिवसभरात मला रोजचे 400-500 लोकं भेटतात, त्या सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी मी सदैव पुढाकार घेतलेला आहे, घेत असते आणि ह्याचा अनुभव सगळ्यांना आहे. म्हणून आत्ता या महिन्यामध्ये खूप लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर तुमचं मत म्हणजे नक्कीच विकासाला मत, आणि विकास म्हणजे आपल्या गावाचा विकास करून घ्यायचा आहे, तो तुमच्यासाठी करून घ्यायचा. आणि हे नक्कीच तुम्हाला तुम्ही अनुभवले. कंधारसारख्या शहरात तर खूपच चांगला रिस्पॉन्स आहे, कारण ते सगळे अनुभवतात की किती रस्ते केले. अहो, ज्या ठिकाणी 2 लाख रुपये निधी मिळाला नव्हता तिथं 200 कोटी, म्हणजे मार्केट कमिटी तिथं आहे तिथं तर 2 लाखाचाही मिळाला नव्हता आत्तापर्यंत, तर तिथं आपण 2-2 कोटीचे एक एक रस्ते केलेले आहेत. तर असा विकास करून घेण्यासाठी पुन्हा आम्हाला निवडून प्रचंड मतांनी निवडून देणार आहात याची मला खात्री आहे. धन्यवाद.
चला तर मग लोहा kandhar vidhansabha मतदारसंघातील विकासाची निरंतरता कायम ठेवूया. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आशाबाई shyamsundar shinde यांना शिट्टी या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करूया.